आज आपण अशा एका विषयावर आलेलो आहोत की शेती, म्हणजे मी शेती करायला सुरुवात केली थोडीफार, म्हणजे आमच्या घराच्या आजूबाजूला पोरसामध्ये थोडीफार भाजीपाला केलेला आहे. तर भाजीपाला म्हणजे ते दुधी भोपळा आहे, त्याची वेल मरत आहे, तर त्याच्यात मी खास आज घरगुती उपाय करणार आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की घरगुती म्हणजे आपण जे मसाला पदार्थामध्ये जे घरगुती मसाला पदार्थ म्हणजे आपण स्वयंपाकासाठी जी वस्तू वापरणार आहोत, वापरतोय, ती म्हणजे हिंग. मंडळी, हिंग ही बऱ्याच उपयोगी कामासाठी येते, परंतु मंडळी आज मी हिंगचा उपयोग जी तुम्हाला दिसत असेल, ही जी दुधी भोपळ्याची वेल म्हणा किंवा दोडका वेल, ही अशी खराब झालेली पानं वाळून गेलेली आहेत, हे बघा. तर याच्यावर आम्ही त्याचा उपयोग करणार आहे की बरेचसे उपयोग त्याच्यावर प्रयत्न केलेले आहेत, यशस्वी झालेले आहे. आणि हा जे हिंग आहे ते हिंगपासनं हिची परत जशी तेज होती पहिली तशी तेज ह्याला येईल का, हा माझा प्रयत्न चालू आहे. तर मी हा प्रयत्न करणार आहे. मंडळी, हा माझा छोटासा व्हिडिओ आवडल्यास खरोखर तुम्ही लाईक आणि शेअर करणार. शेतकरी बांधव बंधू जे आहेत त्यांनी प्रत्येकाने हा उपाय करावा, कारण हा उपाय साधा आणि सोपा आहे. आपल्याला कुठेही ह्या उपायासाठी, हे औषध आणण्यासाठी कुठेही बाहेर जायची जरूरत बिलकुल नाही आहे. जे आपण घरात स्वयंपाकामध्ये जे वापरतो तीच वस्तू आपल्याला लगेच ते म्हणजे हिंग. मंडळी, हे तुम्हाला दिसते ना, हे हिंग आहे, हे पहा हिंग. हिंग आपण स्वयंपाकामध्ये वापरतो, इतर काही गोष्टी वापरतो बरोबर, परंतु ही वेलीची पानं वाळली जातात, वेली वाळली जातात, त्यांना पुनरुपी तेज यायला पाहिजे, तर त्याच्यासाठी खास मी आज या हिंगाचा उपयोग होतो. उपयोग कसा करावं ते तर प्रयोग करण्यासाठी फार महत्त्व आहे की आपल्याला प्रयोगातली माहिती पूर्णपणे माहिती पाहिजे आणि ती माहिती तुमच्यापर्यंत शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्याची क्षमता आमच्यापर्यंत आहे. ही क्षमता तुमच्याकडून आम्हाला मिळते आणि म्हणून आम्ही अशी वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर आपल्याला खास हा प्रयोग करायचा आहे. बघू मंडळी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे आणि कसं करायचं. मंडळी, हा जे हिंग आहे ते थोडेफार आपल्याला हे पहा, थोडंफार हिंग घ्यायचं आहे, जादा नाही. आणि मंडळी, आपल्याला एक कातरण्यासाठी, कट करण्यासाठी थोडंफार ब्लेड पाहिजे, ते ब्लेडचा उपयोग आपण करायला पाहिजे. परंतु बघू, मी प्रयत्न करतोय, बघू यशस्वी होते का. ठीक आहे मंडळी, झालेलं आहे, परंतु तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. मंडळी, हे ब्लेड घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मंडळी, ही जी वेल आहे आपल्याला वाळलेली, कुठे वेल दिसते का मंडळी? वेल जरी वरती आली ती वरपर्यंत जाते. मुळाला थोडं शक्यतो जेवढं होईल तेवढं मुळाला करायला मिळेल तेवढं ठीक आहे, कारण मुळापाशी जर आपण जर प्रयोग केला आणि ते हिंग घातला तर पूर्णपणे वेळीला तेज मिळू शकते मंडळी. ठीक आहे, तर मला आता हे कुठं मिळणार? ठीक आहे मंडळी, ही वेल आहे.
तर मंडळी हे असं पूर्ण थोडंफार कातरून घ्यायचं आहे असं. हे पहा, ही वेल घेतलेली आहे, हे पूर्णपणे ब्लेडने थोडंफार उभं असं कातरायचं आहे. पूर्ण कातरायची नाही आहे, नाही तर कट होणार मंडळी. असे कातरून घ्यायची आहे. ठीक आहे मंडळी. त्यानंतर मंडळी थोडं हिंग घ्यायचं आहे. हिंग त्याच्यामध्ये आतमध्ये भरायचं आहे. चिमटीने हिंग घ्यायचं आहे. हे पहा, थोडं असं होऊन थोडं जे कातरलेलं आहे मंडळी ते असं पूर्णपणे भरायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ते हिंग तिथं ते वेलीमध्ये कातरून भरायचं आहे. आतमध्ये गेला असेल तर हरकतच नाही मंडळी, जायलाच पाहिजे. त्यावरती पॅकिंग केली तरी चालेल आणि मंडळी जरी पॅकिंग नाही केली तरी ते तशी काही मोठी हरकत नाही आहे मंडळी. तर अशा प्रकारे आज मी हे वाळलेली वेल आहे त्याच्यावर मी प्रयत्न केलेला आहे, प्रयोग केलेला आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. तर मंडळी अशा प्रकारे मी बरीचशी झाडे इथं लावलेली आहेत मंडळी. हे आहे आता मी सध्या हे केलं दोडकीचं वेल आहे. हे पहा, दोडकी वेल आहे. त्याच्यानंतर मंडळी हे थोडं हे दुधी भोपळ्याचं आहे, पूर्ण वाळलेलं आहे. तर बघू मंडळी, मी हा प्रयत्न केला यशस्वी होतो का, यशस्वी होणार. हा व्हिडिओ आवडल्यास मंडळी लाईक शेअर कमेंट करा. असेच.